आपला वाघ दिसला आपल्याला. ए, पळून गेला, पळून गेला.
के पान बनारस वाला.
पान खाऊन बंद झाला काय?
अरे गावांनी सोडलाय काय तर नाव सांगू.
<laughs> ये तुम्हारे लापरवाही का नतीजा.
धन्यवाद.
So hello guys, welcome back to my YouTube channel. तर आज आम्ही चाललोय पान खायला चलत चलत. तर आमच्याकडे गाडी नाहीये, माझा भाऊ ROSHAN आणि मी चाललोय पान खायला. आमच्याकडे गाडी नाही, गाडी जरा दोस्तांनी घेऊन गेली. तर चाललोय चलत चलत, बघू शकता तुम्ही. थोडसच लांब आहे, एवढं बी लांब नाही. आपल्या व्हाईट हाऊस पासन नाही का थोडसच लांब आहे. चलत चलत चाललोय. तर चला भेटू पुढं. हे आमचा चौक आहे, संतोषी माता चौक. कुणाला आईस्क्रीम खायची असेल तर मेरीडाईन आईस्क्रीम खायला या, काय विषय नाही तिथं.
आईस्क्रीम नसते रे, ice cream असते.
Ice cream ice cream Meridine ice cream खायला या. माझं नाव सांगा, मिक्की मिक्कीने पाठवले तुम्हाला, फुकट देते.
चल ना मग, मला पण चाल.
हा तुला विचारू.
चल ना.
तर पब्लिक, आपला हा छोटाच ब्लॉग होणार आहे पण चांगला होणार आहे मला तर माहिती आहे, कारण की ब्लॉग मध्ये स्वतः मिक्की आहे म्हणल्यावर ब्लॉग तर चांगला होणार आहे, छोटाच होणार आहे. तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला दाबून ठेवा. असली मोठी घंटी दिली तिथं. इकडं कांड चालूच भाऊचे नाही का, काही विषय नाही, तुम्ही इकडे लक्ष द्या. तर चाललं आता पान खायला, फुल कडक मध्ये तलप लागली, जेवण बिवण झाले, थंडी बिंडी वाजायला लागली.
छातीत घातल्यावर
इकडं प्लॅनिंग चालू आहे कोणाला तरी नाही का शॉट देऊन टाकायचा. तर बघू कोण भेटते का शॉट देऊन टाकायला, कोणाची तरी पुढं मज्जा घेऊ आपण. चला आलो जवळ, थोडंच राहिले नाही का. पब्लिक तुम्हाला माहितीये का, तुमचा भाऊ पण शाळा शिकलाय नाही का. थोडी इंग्लिश येत नाही पण नाही का शिकलाय तुमचा भाऊ बी शाळा. पहिली ते दहावी आपण या शाळेमध्ये होतो. अजून इटच आहेत त्याला, अजून कलर पण नाही दिला त्या शाळेला, अजून इटच आहेत. हा गेट आहे, हा पत्रा दिसतो का, शेटरच्या शेजारी गेट आहे, तिथनं आम्ही आतमध्ये जातो. पहिली ते दहावी तिथंच शिकली आम्ही.
पत्र्याच्या शेजारी शेटर आहे असं म्हण रे.
हा, पत्र्याच्या शेजारी शेटर आहे, त्या शेटर मधनं आतमध्ये जातो आम्ही. आणि इकडनं पण एक गेट आहे, बघू शकता तुम्ही. ही शाळा आहे आमची, इथं पहिली ते दहावी शिकलोय मी. एक मॅडम होती नाही का कडक मध्ये, आवडायची पण अवकात अवकात के बाहेर वय बसत नव्हतं आमचं.
पण वय बसत नव्हतं.
तर काही विषय नाही, तरी पण नाही का अजून पण आवडती, पण नंबर विंबर नाहीये मॅडमचा. तर जाऊ द्या, आपलं पानाचं दुकान जवळ आलंय. I love Malhar, I love Malhar shop काय रे, I love Nad Malhar पान शॉप जवळ आले आपल्या मित्राचं, स्वतः SAHIL GAVHANE यांचं शॉप आहे. कुणाला पान खायचं असेल तर नाही का इथं येऊ शकता तुम्ही. I love Malhar, I love Nad Malhar हे आपल्या भावाचं शॉप आहे.
क्वालिटी पान पान एकच
भाऊ, बुंगी रिंगी नाही ना आली तुला पान खाऊन?
भाऊ, एकदम ओके मध्ये, क्वालिटी, टेस्ट एकदम व्यवस्थित.
गुंगी नाही आली तुला?
आले ना भाऊ.
गुंगी गुंगी आले आणि का बसला इथं? धन्यवाद.
धन्यवाद. ब्लॉग चालू आहे भाऊ, तुला काय दोन शब्द बोलायचे का?
मला असे दोन शब्द बोलायचे. हा आमचा डीजे चिक्स.
डीजे चिक्स.
इथंच केलं.
ए डीजे मिक्स रिक्स चिक्स. हे मल्हार पान शॉपचे ओनर स्वतः SAHIL गावाने.
म्हणजे सोडलं का? काय लावलं आपण?
अरे, तुला मेसेज येणार आहेत पुरींचे, नको टेन्शन घेऊ.
नको मग, म्हणून म्हणतोय नको.
डीजे चिक्स विश्रांतवाडीमध्ये झालाय, ऑपरेटिंगला फिक्स. पान खाऊन बंद झाला काय? <laughs> तर पान हलवा हलवी चालू आहे पब्लिक. इथं लावून ठेवल्यावर थोडं अजून बंद होतोय. चटणी लागा के फुल क्वालिटी.
पंजाबी पंजाबी. मंडळ दादा.
माहिती राजू.
ओ कल के पान बनारस वाला.
इथे दुखायचं, इथे दुखायचं. आता थोडं पान खाल्लंय, आता आता थोडं चलत चलत जाणार, पान थोडं तुकट तुकट. चला, भेटू पुढं. तर मस्तपैकी चार पान घेतले, भाऊला दोन, मला दोन. एक एक तोंडात टाकले, एक एक खिशात टाकले. तुम्हाला दाखवतो एक मिनिट. पान ये तुम्हारे लापरवाही का नतीजा. पान खाल्लं की कसं जरा बसल्यावर येते नाही का, समजून जावा आता तुम्ही काय म्हणतो मी. तर चाललं चलत चलत. भाऊनी पण दुकान बंद केलंय. आपला ब्लॉग थोडा छोटासा होणार आहे, पण नाही का डेली अपडेट देत राहीन तुम्हाला.
यांना मारू का?
काय विषय नाही. कोण आहे? नुसतं कचर पचर पान थुकत बिकत जायचं, काय विषय नाही. चाललो इकडं रस्त्याने, कोणच नाही, गरीब आहे नाही का, गाडी नाही. कुणाला पेट्रोल भरायचं असेल तर मला नाही का कमेंट मध्ये सांगा, पेट्रोल भरून टाकतो. काय विषय नाही, आपलंच आहे. माझं नाव दिसलं का? इंडियन ऑइल आपलं नाव आहे नाही का. मला सगळे इंडियन ऑइल म्हणून ओळखते. वॉकिंगच्या रस्त्याने चाललोय, टॉकिंग टॉकिंग करत करत. तुम्हाला आपला वाघ दिसला आपल्याला. ए, पळून गेला, पळून गेला. क्या विषय भाई, खाना बिना खाए के नहीं?
काय भाई, काय?
क्या?
काय भाई?
कितना दारू पिया?
अरे भाई, वीडियो मत बना यार.
खाना खा के कैसे लग रहा है आपको?
बस.
मैं पिया नहीं है. मजा नहीं यार.
गांजा कितना पिया बोला?
सर आप
सर, मैं वैसा ही इधर आया है, भवानी के पास है.
ए इम्रान हाशमीन वाया. तर पब्लिक, रात्री ब्लॉग आपला एंड करायचा राहिला, कारण की लय उशीर झालता आम्हाला. तर आता सकाळी उठून एकदम आपण ब्लॉगचं एंड करणार आहे. फुल झोक्यावर बिक्यावर बसलोय नाही का, आपल्या व्हाईट हाऊसच्या शेजारी झोका बांधलाय. तर आपण इथंच ब्लॉग एंड करू. तर ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. डेली अपडेट तुम्हाला येत राहणार आहे, कारण की तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला कळणार आहे की डेली अपडेट येते का नाही. बेल आयकॉनवर क्लिक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग कसा झाला आहे. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you.